अरे बापा रे, एवढे मोठे लाडू एक दे ना बाई.
<laughs> अरे खायसाठीच केले, थांब ना, उद्या मामा येते ना, मामाला आवडते ना म्हणून केले. तुला आवडतात ना लाडू? मामाला आवडतात. दिनूले तर लय आवडतात बेसनाचे लाडू.
मामा येते का उद्या?
मग रक्षाबंधन आहे ना, <laughs> मामा येणार नाही तर काय तर दिनू हुकते का? अरे काही काम असलं तर येते, उभ्या उभ्या येते दोन मिनिटासाठी, पण येतेच. मग वेळेवर आला की काहीच करू देत नाही. बाई काहीच नको करू, चहा ठेव, काहीच नको करू, चहा ठेव, मला टाइम नाही. मग आजच लाडू करून ठेवले, उद्या आला जेवलाही नाही तरी लाडू तर खाईल.
हा बरे केले बरे केले, मामाच्या बरोबर आम्हाला बी खायला भेट. लयच केले आई एवढं मोठं ताटभर.
लागतातच बाबू लाडू केले तर मग आजी आबाजीले लागे तिकडले आजी आबाजीले देऊ आपण. आ <laughs> श्यामाला पाठवू ना दोन चार लाडू. <laughs> मामी काही करते तर आपल्याला पाठवत नाही का मग? मग आपल्याही घरून काही ना काही पाठवू आपण, मामीले लाडू देऊ, श्यामा खाई. हा <laughs> इकडे काकाच्या घरी द्यायला लागणार नाहीत.
काही नको देऊ. काकून माहित आहे का त्या दिवशी किती मोठे शेंगदाण्याचे लाडू केले त्या काकून, दिला का आपल्याला?
मॅटच करे उपास असेल त्याला केले असतील तिनं दोन चार शेंगदाण्याचे लाडू, ते तुला तिनं आणून द्या. काही कमाल आहे सोम्यातवाली. हा उपासासाठी केले असतील तिनं.
नाही नाही, असे एवढेच केले, शेंगदाणेच नव्हते त्याच्यात, अलग अलग होतं. मला तर काजू बदामचे तुकडे बी दिसले होते. मामी मा काकून <clears throat> के- केले. मी गेलतो सौरभले बोलायले तर काकू जोडूनच राहील ती, तर मला त्याच्यात का बदामही दिसले, काजूही दिसले आणि लागे शेंगदाणेही दिसले आणि लय काही काही होतं बा ते बारीक करेल, काही काही जाळे जाळे कुटके आणि काही काही बारीक बारीक, आणि त्याचे एक लाडू जोडून राहील ती काकू. मग काकून मला नाही दिला खायले, आपल्या घरी कुठे दिला? मला वाटलं जाऊ दे बा आता आवक्ती दिला नाही, माझा हात खराब होते, मी खेळून राहिलो तो म्हणून दिला नशीन, तर घरी दिले असतील तर घरीच कुठे दिले? मग आपल्या घरचे बी देऊ नको काकूच्या घरी. काकून एवढे मोठे लाडू केले तर आपल्याला दिले का?
हा जाऊ दे, हलकटपणा करू नये, जाऊ दे, तिनं नाही दिले आपण देऊ. आजी आहे आबाजी आहेत. हा जाऊ दे, नेऊन देतो दोन चार लाडू उद्या सकाळी. हा चल मग आता हे थंड झाले की मी डब्यात भरतो. तू आहेस का इथं? लक्ष ठेव हा, गरम गरम भरता येत नाही तर इथं ठेवतो मी. हा चल मग मी येतो. आज झाडायला पाणी घेऊन देतो, मागचं अंगण गिंगण झाडून गिळून ठेवतो, उद्या मग टेन्शन नाही. <laughs> मामा आला की सकाळी पटपट कामं आटपतो, मग तो आला की बोलणं होते. तो काय आता कसा येते, थांबते थोडा वेळ का बस घोड्यावरच येते. <laughs> मामा तर माहित आहे तुले, आला की बसला की जाणार नाही, नाही तर असा बसणार नाही. चलो बाई मी, चलो बाई मी नंदाच लावते मग मीरा. घाई तर त्याच्या मागं दुनिया भरायची असते. राहू दे ते तिथं टेबलवर. हा तुला खायचं असेल तर प्लेटीत घेऊन खाय, सांडू नको ना दिशीन उडलं ताट एवढं मोठं, किती मोठी मेहनत वाया गमावशील मली.
नाही जाऊ देतो, उद्या मामासोबतच खातो मी बी. एक खावा राहिला पण लेक एक खाऊ का नाही तर आई आता?
<laughs> अरे खा ना मग, खाय.
काय रे, काय लाडू बापा बापा बापा, लय लाडू केलं एवढे आले केले बापा.
रक्षाबंधन आहे ना उद्या म्हणून केले.
मग काय रक्षाबंधन आहे तर ताटभर दिवाळीला करत नाहीत लोकांच्या घरी एवढे लाडू, ते रक्षाबंधनले केले, लयच केले बा. दोन चार किलो बेसन आणलं होतं का दोन?
दळून आणायचं काम नाही पडलं. आता मी आली ना आईच्या घरून तर आईनं मले चार किलो बेसन दिलं दळून. आई म्हणे मग काही लाडू गिडू करतो काही करतो, तर असं म्हटलं होतं, तर आईनं चार किलो बेसन दळून दिलं, दळून. आपल्या घरची फक्त साखरच लागली तेवढी.
साखर आणा लागत होती मग त्यातून आईनं बेसन दोन दिलं. आता दाय घरची चक्कीवाल्यानं काय दोन रुपये किलो घेतलं अशीन, हे तो एक शब्द नाही जाऊ देत मला आईनं दिलं. साखर आणा लागत होती मग. <laughs> काय रे सोम्या, तो मामाच्या घरी साखर नाही काय? हरभरेच आहेत वाटते फक्त. गोळ्याचा खाना हरभरा घोडे खातात बा. हा आपल्या इकडे कोण नाही खात बा. तो मामाच्या इकडे बोलले लोक हरभरे खातात रे. आपण माल मटेरियल खाणारे लोक, ते हरभरे खाणारे. <laughs> हरभरे काय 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 घोडेच थोडी खातात. ओ बाबा तुम्हाला माहित आहे का, आम्ही जातो की नाही उन्हाळ्यात मस्त हरभरे भाजतात आणि सगळेजण मस्त बसतात अशी बाजूवर आणि सगळेजण खातात, किती मस्त लागतात. हो देव लाडू देव.
झालं आजपासून खाणं सुरू. हो देतो. थोडेसे कसं केले मी आता उद्या सगळ्याच्याच घरी द्यावं लागतील.
सगळ्याच्या घरी? कोणाच्या घरी?
तुमच्या भावाच्या घरी. मा भावाच्या घरी तरी दोन दिले तरी भागते. माझी आई तर दहा किलोचे करते, तिच्या घरी नाही ना बाई. पण म्हटलं तुमच्या आईले बाबाले देतो दोन दोन लाडू, मग तेले दिले तर मग तेले द्या लागतात, तिले द्या लागणार नाही का म्हणणं काय म्हणू. दोन आते बैल द्या दोन मामाजीला द्या, मग तिचं पोरग ते ते भाऊ तेल नाही द्या लागत काय? सात आठ लाडू द्या लागतात म्हटलं उद्या आता लाईन्या घरी.
मग दे ना का तू तो अशी सांगून राहिली तशी काही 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 लयच आहे मग का काय देत नाहीस काय?
मी तर देतोच, पण तो सोम्या सांगून राहिला. मी तर जातोय नाही कोणाच्या घरात तोंड घालायले, काय केलं कोणानं काय खाल्लं. पण आता तुमच्या भाऊ सुनीनं लाडू केले ते म्हणते काजू बदामचे, दिला का एक लाडू तुम्हाला? तुम्हाला सोडा, तुमच्या लेकराला तरी दिला का? मी तर देतोच, माझ्या अंगात तेवढी माणुसकीच आहे.
हा दे दे. काय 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 कुठे उचक केले असतील तिनं, लहान आहे ते आपल्यापेक्षा. दे. मोठे तो भावाची वाट पाहून राहिली तो दिनू आता चार दिवस होता आपल्या घरी त्या सुट्ट्या टाकून. आता येतही नाही तो उद्या पाय ना त्याला सुट्टी भेटते का? भेटली तर तो सुट्टी काढत नाही, बल्ला जीव नाही आहे तो, पगार पाडून येते का तो?
काऊन पगार पाडून मा भाऊ चार दिवस नव्हता का ती? मग आता का राखी बांधायला येत नाही का तो? येते तो, नाही सुट्टी टाकीन, उभे उभे येईन, पळत धावत येईन, कसं येईन, पण येते, मला माहित आहे. सो काय नाही येणं झालं त्याचं तर परत दिवशी येईन, त्याच्या दुसऱ्या दिवशी येईन, पण येते जरूर, हुकवत नाही तो, हे तुम्हालाही माहित आहे.
हो दे लाडू दे. का बे तू का का वॉचमन आहेस काय? हा लाडूवर राखन <laughs> पाहिजो चोराच्या हातीच्या बी दिली होती ये चोट्ट खाऊन टाकीन सारे लाडू. सकाळ मामा आला की ताट उठान काहीच नाही त्याच्या पुढे मांडायले.
त्याच्या पुढे मांडायला म्हणजे मा भाऊ का ढोर आहे का?
अरे काय बा तू तर निरा शब्दाले शब्द धरतो बा. अरे मजाक करून राहिलो मी पोराची. दे लाडू दे मले, बरे केले. देजो दोन चार तो आई बाबाली देजो, एक एक लाडू देजो तेली, चार देजो. दिनू तो तिनूच खाऊन जाते. हा ते पोरगीन ते लाईन लेकरू ते काय खाते बिचार. एक तो बाबाले आणि एक तो आईले आणि एक त्या बाबळ्याले. हा? अरे कडे मला असं वाटलं तू गेलास का. त्या दिवशी सुनबाई फोनवर बोलून राहिली ती, नाही दिनूले सांगून राहिली ती मला ती. राजू चालला राजू चालला असं ऐकलं तसं उडत उडत म्हणलं तू गेलास काय? नाही नाही ठरलं होतं मला, रिझर्वेशनही केलं <laughs> पण मग अजून म्हटलं नाही जाऊ द्या आता रक्षाबंधन आहे, मग गेलं की काय आलं मग दोन दिवसात वापस येते कोणी. मग रिझर्वेशन कॅन्सल केलं आणि <laughs> थांबलं. मग म्हटलं मग रक्षाबंधन करूनच जावं म्हटलं. बरं केलं बरं केलं गळ्या भेट झाली, लय दिवसाचा आला रे. कसं काय आहे नोकरीचं, कसं काय चांगलं चालू आहे एकदम? हो चांगलं आहे. असं सुनबाई इकडेच आहे नाही? मग जे खायचं कसं आहे रे बाबू तिकडे, मग मेस गीस लावली का का हातानं करतो? नाही बनवत गिनवत नाही, लय दगदग होते बनवायले. सकाळी बनवा संध्याकाळी ते ते डबाच लावून दिलाय मेसचा, दोन टाइम डबा येऊन जाते. सकाळचा तर ऑफिसमध्येच येते डायरेक्ट, बारा आलेच येते, तिथंच येते डायरेक्ट. अरे लेक ऑफिसात आणून देतात नाही सांग. म्हणजे बरं आहे का ते, नाहीतर घरी ये डबा येत होता मग तुला घेऊन जा, ऑफिसातच येतात नाही. फार सुद्धा येतो लय मस्त लय बा. मग ते म्हणजे त्या ऑफिसवाल्याचे गुण आहे का, जसं कंपनीवाल्याचे गुण आहे का? नाही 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 कंपनीवाल्यांच्याकडनं नाही, पण ऑफिसमधला जेव्हा स्टाफ आहे आमचा, जसं आम- आमचे पंधरा डबे आहे समजा, आम्ही पंधरा जणांनी तिथंच जवळच मेस होती, पण तिथंच लावला आणि त्यांना तिथलाच ॲड्रेस देऊन दिला की इथं आणून द्या बा. ते त्याच्यानं ते ऑफिसकडनं नाही आहे. असं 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 हो पुरलं ना पुरलं ना. अं, खाय प्यायचं कसं अं, पद्धतशीर असते रे बा.
आता का त्याल्या का गोष्टीतच पोट भरत आहे का? का जेवायला चला ना? आ? राजू चल बाबू जेवण कर.
येऊ ना पाहुणे इले, पाहुणे बापू येतील ना.
अरे बापा ते तुझे बापू गेले बलबाईच्या घरी. <laughs> तोही गेला राखी बांधली तो तो तर ते जेवण करून येऊन राहिला आता. तो म्हणे राजूला म्हणा तू तो बहीणच्या घरी जेव, मी मा बहीणच्या घरी जेवतो. <laughs> सध्याच फोन येऊन गेला त्याचा.
<laughs> हो असं असं बरोबर आहे बरोबर आहे. हो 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 चालते ना मग. हो आण ना मग तीस तो का नवाळा आहे का, आण तीस ताट. काय गं, हातपाय धुवायलाच आहेत मग आता का दहा खेप हातपाय धुवा लागतात. आण ताट तीस, बोलल्या जाते बसल्या जाते. आण.
बरं बाय बाय होती बसा आणतो मग मी.
सामान निजला का मग? आवाज नाही येऊन राहिला बाबूचा काही?
हो निजला तो, निजू द्या त्याले, जेवण घेऊन होतात मग शांततेनं. आता जीव नाही देत मग तो एकामेकाच्या ताटातला घेत राहते.
उठ ना वा, घेऊ दे ना घेते आता मग. लेकरू असले की उलट दोन घास शिल्लक धकतात, निजून ठेवते त्याले. अन का का नवाळे पाहुणे आहेत काय? अं, घेऊ दे करू दे, सांडू बळस करते, दुसरं काय करते लेकरू, करू दे उठ.
लेकराला निजून ठेवतात, खाते तो संग मग मग. अरे लयच मस्ती करते आता. हो <laughs> अरे बया बया असा जागेवर राहत नाही, इकडे घेऊ then ते वळू then याच्यावर चढू then, रोज बंडपणा करते ना रे आता. <laughs> अन लागे ते बडबड बापा दुनिया भर याची, कोणाला समजो ना समजो त्याची ते बडबड सुरूच असते. <laughs> जागी असला की कसा मला घरात लय गमते, मग तो निजेल असला की मला घरात गमत नाही. आपण कसं वावरात जातो दिवसभर, आपलं तुला तर माहित आहे वावरात असतो. मग घरी आल्यावर नातू निजेल असला की गमत नाही, जागी असला की लय हे करते ना रे, गुण करते ना आता, खेळते हसते, आपण काही बोललं की गुटकून हसते लगे. <laughs> बरं वाटते. मी वावरातून आलो की त्याला निजूच देत नाही, <laughs> निजेल असला तरी सूनबाईला म्हणतो उठव त्याले, मी वावरात गेल्यावर निजोजो. <laughs> का रे आता कुठे चालला तू वक्तार? ते पाहुणे येतील ना? हा पाहुणे येतात आता, जाऊ नको कुठे, साजरं लागते का? ते फोन करून येऊन राहिले, एवढं सांगून ठरवायला, आणि तू वक्तार जाता का? आता लोक कुठे नाही गेला, कुठे चालला? येतो येतो, कुठे नाही चाललो, कुठे नाही चाललो, जाऊन बशीन कुठे. त्या दुकाना दुकानाच्या पुढे बसू नको, चांगलं नाही वाटत. ते पाहुणे तिकून येतील, ते धड दिसते का दुकानाच्या पुढे बसेल? एक तर माहित नाही ते येऊन राहिले तरी असं वाटेन की जवाई माणूस जाऊन जाऊन बसला, जवाई आहेस तू आता द्यायचा, जरा मनापानानं राह जरा सांग. येतो ना का जवाई हाव तर काका काका बसून आता फेटा बांधून. अरे काय सुनबाई, काय पाहिजे होतं?
अ, नाही नाही मी ते अं, दारात तिथं मी ते हे वाळू घातली होती सोप, ते न्यायलाच आली.
सोप काऊन वाहू घातली का?
ते बाबा माझ्याच्यानं ओलीच झाली ती, म्हणजे म्हणजे म, चुकून ओली झाली. मी काय केलं, अं, किराणा काढला त्या दिवशी, अन मग ते सोपीची पुडी त्याच्यातच राहिली. तर मला काय वाटलं थैलीत नाही बा काही, मी ते थैलीशी उलटी अं, झट झटकली आणि तिथं खाली होतं पाण्याचं टोपलं, ते सोपीची पुडी त्या पाण्यातच पडली, तर ते कागदात बांधली होती ती ओलीच झाली.
<laughs> अरे जाऊ दे जाऊ दे, मग दुसरी सांगा लागत होती बाई. हा दुसरी सांगा लागत होती ती ओली सोप. पाहुणे आहेत येतात घरी, सोप नाही का मग आपल्या घरी?
ते वाळू घातली ना बाबा, काली वाळू घातली, आते आते वाळू घातली, वाळली ना ते.
अरे बा, मग ती ओली ओली सोप साजरी लागणार नाही बाई उलशी. हा बाई आता कुमार गेला दुकानात.
बाबा वाळली ना ते, काही नाही ना, चांगली आहे ना, ओळखू येत नाही.
बाई नवायचे तो घरचे पाहुणे येऊन राहिले. हा मंदिरल्या का पाहुण्याच्या घरी गेलो, पानपुळ्यात सोपल्या ओली होईल असं म्हणतीन ते. <laughs>
<laughs> नाही बाबा लक्षात नाही येत, काही नाही होत, काही विकत नाही आणायला लागत. या सोपीचं काय करता आता, वेळ नाही भेटला म्हणून, नाही तर बाबा हे भाजलीच असती मी. भाजली ना तर सोपी मस्त लागते, अन लक्षात येत नाही की ओली व्हायला आहे म्हणून, कारण भाजताना थोडंसं पाणी टाकाच लागते बाबा मिठाचं. तर पाहतो ना, अन झाला तर अंदरचा स्वयंपाक तर भाजूनच टाकतो, नाही तो सोप हे काही नका आणू बाबा दुसरी सोप, ही का वाया थोडी जाऊ द्या लागते.
अरे लेक, हो हो बाई हो, भाजी सोप नाही खायला साजरी लागते, सुरूच लागते ते. हो तुला भाजता येत असेल तर भाज ना मग, भाज भाज, साजरी लागते ते बी. बरं स्वयंपाक पण झालं ना आता, कसं येतीन पाहुणे तर मग पाय चहा पाणी करतो. हा नाश्ता किस्ता काही करू नको, ताट वाढजो. हा, कसं जेवण झालं पाहिजे मग नाश्त्यानं, मग भुकामुळे होतील, मग जेवण धकणार नाही मग. हा.
हो बाबा. <laughs> आले काका सुभाषाला.
अरे.
अरे, माझ्या लक्षातच नाही आलं, मी एकदमच पुढे आली. म- म- मी आतमध्ये जाते.
सुनबाई थांब, अंदर काय जा लागते तुले? काका आहेत, भाऊ आहे, मग काय होऊन राहिलं? <laughs> थांब.
आ, हो, मला वाटलं आता बाबा बोलतातच काय, माझ्या लक्षातच नाही आलं एकदम. काका आणि सुभाष दिसला तर मला वाटलं पैसे जाऊ त्याच्याजवळ का काय. बाबा वाटलं, मला वाटलं बोलतातच आता.
या या या, तुमची वाटच पाहून राहिलो आम्ही. <laughs> हो ना, जरा उशीरच झाला नाही? नाही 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 नाही, उशीर नाही झाला. हा, या पाहुणे बुवा, लहान पाहुणे बुवा म्हटलं. हा. <laughs> हो, अं, राम राम मामाजी, पाय लागतो मामाजी. अरे बापा रे, <laughs> खुश राहा खुश राहा.
<laughs> बाई, सुभाषला लय समजलो.
<laughs> काय म्हणते बाई मंजू?
मजेत काका, या ना या, मी हात पाय धुवायला पाणी देतो.
या आतमध्ये चला. कुमार आताच बाहेर गेला, अ, तो आला. <laughs> मंजू दीदी, हे घे थैली. आईनं याच्यात बेसनाचे लाडू दिले आणि लागे खोबऱ्याच्या वळ्या दिल्या.
बाई, सांग काय आले आईनं करत बसली. थांब ना थोड्या वेळाने दे माझोडे, थांब दोन मिनिटं, मी पाणी देतो ना. हातपाय धुवायला, हातपाय धुतो ना तू.
हो, तुला माहिती आहे का आम्हाला उशीर कोण झाला? प्रणव मांग लागला होता, मग त्याला लोय बा चकावलं आणि मग <laughs> मग आलो आम्ही, म्हणून आम्हाला उशीर झाला. तूच येतो म्हणे. आईन त्याला लय समजावून सांगितलं बरं. आई म्हणे आपण जाऊ, मग मले ने तू, पण सकाळून लढायला लागला, म्हणे मी येतो म्हणे, तुम्ही चालले, <laughs> म्हणून उशीर झाला मग.
पाय व आणायला लागत होतं ना रे मग त्याले काय होत होतं?